अ, आंतरवाली, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी बुधवार, गुरुवार, आपलं गुरुवार, शुक्रवार, शनिवार अशा तीन दिवस यात्रा असते. बुधवारी, आपलं गुरुवारी कावडी असतात, शुक्रवारच्याला छबिना असतो आणि शनिवारी कुस्त्याच्या हंगामाने या यात्रेची सांगता होत असते. या ठिकाणचे जे या, ग्रामस्थ आहेत, या ग्रामस्थांना सुद्धा कुस्तीचा अतिशय चांगल्या प्रकारचा छंद आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे ते अतिशय चांगला हंगामा करतात, यात्रा करतात. मी जो काही माझी मुलाखत घेत आहेत, मी राहणार जेऊर हैबती, शिवाजी मोहन कानडे. मी कुस्तीची पंच गेली त्र्याऐंशी सालापासनं आत्तापर्यंत परिसरामध्ये, मग कुकाणा असेल, अंतरवाली असेल, चिलेखनवाडी या परिसरामध्ये दहा बारा खेड्यामध्ये मी पंच म्हणून मला ग्रामस्थ बोलवतात आणि मी चांगल्या कुस्तीचं प्रदर्शन करण्याची माझा मानस आहे आणि त्या पद्धतीने मला ग्रामस्थ आणि पैलवान मला साथ देतात आणि म्हणून मला ही यात्रा पूर्णत्वाकडे नेता येते आणि ती आज सांगता शेवटची कुस्ती अतिशय चांगल्या प्रकारे होऊन या यात्रेची सांगता झाली आहे. तुम्ही आलात, माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद.
काय कमी जास्त सांगितलं म्हणजे.